ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता अर्जुनने सुटका करताच मधुभाऊला घेऊन येत सायलीला दिवाळीचे सगळ्यात मोठे गिफ्ट आता अर्जुनने देताच आता मधुभाऊला घेऊन सायली जेव्हा आता पाडव्याच्या दिवशी मधुभाऊला ओवाळते आणि त्याच वेळेस आता एकच भयानक घटना घडून मधुभाऊच्या तोंडातून पडलेल्या एकाच सत्याने भयानक उलगडा होत प्रिया नाही तर सायली तन्वी असल्याचे रविराज, पूर्णाजी, अर्जुन सगळ्यांसमोर येत मोठा धमाका कसा उडतो, अशी कोणती भयानक घटना घडते आणि आता लहानपणीच्या तन्वीच्या त्या भयानक खुलाशाने सायली ही तन्वी असल्याचे समोर येऊन प्रियाचा कसा पर्दाफाश होतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये आता अर्जुनने जामिनावरती मधुभाऊंची सुटका केलेली असते. इकडे आता सुभेदाराच्या घरात दिवाळीनिमित्त सायलीने सगळा फराळ बनवलेला असतो. देवी आई समोर येतात जेव्हा सायलीने देवी आईला हात जोडलेले असतात तेव्हा आता देवी आईने डोक्यावरून फूल पाडत सायलीला मोठा कौल दिलेला असतो आणि अखेर आपल्या मधुभाऊंची सुटका लवकर होणार यामुळे सायली देखील खुश झालेली असते आणि मधुभाऊच्या आवडीचा आणि सगळा आता फराळ आता सायलीने बनवलेला असतो. इकडे आता मधुभाऊला घेऊन अर्जुन आणि चैतन्य भर दरवाजात आता सुभेदारांच्या आलेले असतात. आता सुरुवातीला मात्र अर्जुन आणि चैतन्य घरामध्ये येतो. सायली आणि कल्पना आता टेबलवर फराळ डब्यामध्ये टाकत असतात. तेवढ्यात आता अर्जुन पेढ्याचा बॉक्स कल्पनासमोर धरतो आणि लगेचच अर्जुन आता कल्पनाला म्हणतो की मम्मा, केस आपल्या बाजूने लागली, आपण निकाल जिंकला आणि तोंड गोड कर. लगेचच कल्पना शब्बास अर्जुन असे म्हणत अर्जुनला शाबासकी देते आणि अर्जुनने आणलेला लाडू आता कल्पना सायलीला देते आणि म्हणते की सायली, आपण केस जिंकलो. तर आता बारीक चेहरा करून सायलीने सुद्धा अर्जुनला अभिनंदन केलेले असते. आणि त्यानंतर आता दिवाळीचा दिवस उजाडलेला असतो. संध्याकाळी आता सायलीने आता तुळशी समोर दिवा लावलेला असतो आणि जेव्हा आता सायली दिवा पेटवते तेव्हा आता सायलीला मधुभाऊची आठवण सतावत असते आणि त्याच वेळेस भरल्या डोळ्यांनी सायली आता समोर बघते तर अर्जुन आणि चैतन्य समोरून येत असतात. तेवढ्यात अर्जुन बाजूला सरकतो तर अर्जुनच्या पाठीमागे मधुभाऊ येत असल्याचे सायलीला दिसते आणि मधुभाऊला बघतात सायलीचा आनंद गगनात मावेनासा होऊन एका सेकंदात सायलीच्या डोळ्यातील अश्रू आता आनंदाश्रू झालेले असतात. मोठ्याने मधुभाऊ अशी हाक मारत सायली आता मधुभाऊकडे धाव घेते.
आणि आता धावत पळत सायली ही मधुभाऊ समोर येत पटकन आता मधुभाऊला सायलीने मिठी मारलेली असते. प्रेमाने सायलीच्या पाठीवरून हात फिरवत मधुभाऊ साऊ बाळा असे सायलीला हाक मारतात. लगेचच मधुभाऊ म्हणतात की जावई बापूंनी मला बेलवरती सोडून आणलंय साऊ बाळा. ते ऐकताच आता सायली ही अर्जुनकडे बघते आणि सगळ्यात मोठे गिफ्ट आता अर्जुनने सायलीला दिल्याचे सायली समोर आलेले असते आणि सायलीच्या डोळ्यात अर्जुनचा आता अभिमान उतरलेला असतो. आणि तेवढ्यात अर्जुन देखील आता सायलीकडे बघतो आणि कानाला हात लावत अर्जुन म्हणतो की मिस सायली, एवढा सुद्धा मी वाईट नाहीये. तर आता कानाला हात लावत असताना सायली अर्जुनचे हात धरते आणि लगेचच सायली आता प्रेमाने अर्जुनला मिठी मारते. आणि सायलीने अर्जुनला ज्यावेळेस मिठी मारलेली असते त्यावेळेस आता अर्जुन खूप खुश झालेला असतो. जगातले सगळ्यात सुंदर गिफ्ट अर्जुनला देखील मिळालेले असते आणि सगळं काही विसरून सायली ही अर्जुनच्या मिठीत आता स्थिरावलेली असते. आणि ज्या अर्जुनवरती आपण गैरसमज दाखवला, जे अर्जुन सर आपल्याला मधुभाऊची केस लांबवत आहे असे वाटले, त्याच अर्जुनने आज मधुभाऊला सोडवल्याचे सत्य सायलीसमोर येऊन सायलीला खूप आनंद झालेला असतो. आणि त्यानंतर प्रेमाने सायली ही मधुभाऊला आतमध्ये घेऊन येते. सायलीचा आनंद एवढा मोठा असतो की आज अर्जुनने सायलीला सगळ्यात मोठे गिफ्ट दिलेले असते. त्यानंतर आता पाडव्याच्या दिवशी आता सायलीने मधुभाऊला आणि अर्जुनला ओवाळण्याची तयारी केलेली असते. इकडे आता कल्पना, विमल सगळेजण खूप खुश झालेले असतात. तर आता लगेचच प्रेमाने सायली ही अर्जुन समोर अर्जुनला ओवाळायला येते आणि आता अर्जुनला ओवाळत असताना लगेचच कल्पना म्हणते की अरे अर्जुन, सायलीला तू कोणतं गिफ्ट देणार आहे? तेव्हा आता अर्जुन हा सायलीकडे बघतो आणि लगेचच सायली म्हणते, यांनी तर मला ऑलरेडी सगळ्यात मोठं गिफ्ट दिलंय. ते ऐकून आता कल्पना, विमल सगळेजण अवाक झालेले असतात. कल्पना म्हणते की अगं कोणतं गिफ्ट दिलंय आम्हाला तरी सांग. तर सायली म्हणते की मधुभाऊ, आज मधुभाऊची बेलवर सुटका करून यांनी मला जगातलं सगळ्यात मोठं गिफ्ट दिलंय, मला बाकी काहीच नको. ते ऐकून आता कल्पना आणि प्रताप सगळ्यांना मोठा आनंद झालेला असतो. त्यानंतर आता सायली ही मधुभाऊला ओवाळण्यासाठी ताट पुढे करते आणि आता सायली ही मधुभाऊला ओवाळणार असते. तर त्याच वेळेस आता रविराज आणि प्रतिमा हे सुभेदारांच्या घरी आलेले असतात. आता सायलीला बघून सगळ्यांना मोठा आनंद झालेला असतो आणि आज अर्जुनने या आनंदामध्ये साखर टाकली आणि मधुभाऊला सोडून आणले. यामुळे आता रविराज देखील खूप खुश असतात आणि त्याच वेळेस आता प्रेमाने सायली ही मधुभाऊला ओवाळू लागते. तर आता सायलीने मधुभाऊला ओवाळताच मधुभाऊ म्हणतात की साऊ बाळा, अगं आज माझ्याकडे तुला देण्यासाठी काहीच नाही आहे. आत्ताच कुठे जावई बापूंनी मला जेलमधून सोडून आणलंय. आणि असे म्हणत आता मधुभाऊ त्यांची पिशवी जेलमध्ये असलेली आता त्यांच्यासोबत असते आणि ती पिशवी हातात घेतात आणि त्यातील आता लहानपणीची सायलीची फ्रॉक मधुभाऊ बाहेर काढतात आणि म्हणतात की साऊ बाळा, ही लहानपणीची तुझी आठवण जेव्हा तुम्हाला भेटली होती ती ही फ्रॉक जेलमध्ये असताना 1.5 वर्ष या फ्रॉककडे बघत, या फ्रॉकमध्ये तुला बघत मी दिवस काढले साऊबाळा. ते ऐकून सायलीला आता खूप वाईट वाटलेलं असतं आणि मधुभाऊचा आपल्यावरती किती प्रेम आहे हे आता सायलीसमोर आलेलं असतं. तर आता त्याच वेळेस मधुभाऊ म्हणतात की साऊबाळा, माझ्याकडे तुला देण्यासाठी काही नाही आहे, एवढीच आठवण घेऊन मी जेलमध्ये गेलो होतो आणि तुझ्या या आठवणीत ती दररोज बघून मला दिवस कसे गेले ते कळलंच नाही. तेव्हा आता सगळ्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत असतात. पण त्याच वेळेस जेव्हा ती फ्रॉक आता मधुभाऊंनी समोर धरलेली असते त्याच वेळेस आता रविराजांचे लक्ष त्या फ्रॉककडे जाते आणि लहानपणीची ती तन्वीची फ्रॉक एका सेकंदात रविराजांनी ओळखलेली असते आणि ही फ्रॉक तर माझ्या तन्वीची आहे असं आता रविराजच्या तोंडातून शब्द निघतात. तेव्हा आता सगळेजण आता रविराजकडे बघू लागतात. तर मधुभाऊ म्हणतात की अहो, 22 वर्षापूर्वी लहानपणी हीच माझी साऊबाळ रडत रडत देवळात येऊन हीच फ्रॉक घालून आली होती आणि जेव्हा या फ्रॉकवरती मला ही लहान साऊ दिसली तेव्हाच ती साऊ माझी झाली होती आणि या फ्रॉकमध्ये मी माझ्या साऊला लहानपणीची साऊ बघतो. ते ऐकून सगळ्यांना मोठा धक्का बसतो. मधुभाऊ म्हणतात की घातलेली ही फ्रॉक आणि हातात एक बाहुला या दोन गोष्टी माझ्या साऊने माझ्याकडे आणल्या होत्या आणि त्या मी जपून ठेवल्या, त्यातील ही एक फ्रॉक. ते ऐकून रविराजला मोठा धक्का बसलेला असतो. ताबडतोब रविराज आता मधुभाऊला म्हणतात की मधुभाऊ भाऊ, काय बोलता तुम्ही? अहो, ज्या दिवशी तुम्हाला सायली भेटली, मंदिरात भेटली, त्या ती तारीख तुमच्या लक्षात आहे का? मधुभाऊ म्हणतात की हो, 22 डिसेंबरला रात्रीची 10 वाजता मंदिरामध्ये भजन चालू होते आणि त्याच वेळेस ही माझी लहानी साऊ रडत रडत मंदिरात आली होती आणि मग ती मला मिळाली. तर ते ऐकून रविराजला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता मंदिराशेजारच्या जंगलात त्याच दिवशी आपला अपघात झाला होता आणि ती वेळही रात्री 10ची होती. आपण सुभेदारांच्या पूर्णाजीच्या घरून ज्यावेळेस बड्डे साजरा करून जात होतो त्याच वेळेस आपला अपघात होऊन आपली कार या जंगलात दरीत कोसळली आणि तेथूनच हे मंदिर जवळच अंतरावर असल्याचे आता रविराजच्या लक्षात आलेलं असतं.
तर तन्वीच्या आता दोन गोष्टी मधुभाऊंनी त्या दोन गोष्टीचा खुलासा केलेला असतो आणि त्यातील ही एक फ्रॉक. रविराज म्हणतात की मग तो बावला मला तुम्ही दाखवू शकाल का मधुभाऊ? तर मधुभाऊ म्हणतात की आश्रमात प्रत्येकाच्या वस्तू मी जपून ठेवल्या आहेत, आता त्या वस्तू आश्रमात आहे की नाही हे बघावं लागेल की पोलिसांनी त्या जप्त केल्या हे देखील बघावं लागेल. तर आता लगेचच रविराज त्या फ्रॉककडे बघतात आणि रविराजांना 22 वर्षापूर्वीची ती आठवण रविराजांना जागी झालेली असते आणि ही फ्रॉक दुसरी तिसरी कुणाची नसून आपल्या तन्वीची असल्याची 100% आता रविराजांना खात्री झालेली असते आणि सायली हीच आपली तन्वी असल्याचे सत्य मधुभाऊच्या भयानक उलगड्याने भयानक घटना घडवून रविराज समोर आलेले असते. तेव्हा आता तो भयानक उलगडा आता मधुभाऊंनी करताच सायलीला आता तिचे खरे आईवडील मिळालेले असतात आणि मधुभाऊंच्या त्या उलगड्याने सगळ्यात मोठा खुलासा झालेला असतो. आणि त्या क्षणी म्हणजे सायली ही आपली तन्वी हे आता रविराज बोलतात तर सगळ्यांना मोठा अचंबा वाटलेला असतो. आणि ताबडतोब आता रविराज अर्जुनला पूर्णाईला फोन करून बोलावून आणण्यासाठी सांगतात. तेव्हा आता अर्जुन पूर्णाईला बोलावून खरे सत्य समोर येऊन आता सायली हीच तन्वी असल्याचा कसा फटाका फुटतो आणि आता लगेचच रविराजांचा संशय अजून वाढीला येऊन अजून खात्री होण्यासाठी आता रविराज पुढे येतात आणि सायलीला अखेर तिचा उजवा पाय दाखवण्यासाठी सांगतात. आणि आता सायली तिचा उजवा पाय दाखवून सायलीच्या पायातील ते तुळशीपत्र रविराज समोर येताच सायली तन्वी असल्याच्या सत्याची खात्री होऊन आता रविराजचा आनंद कसा गगनात मावेनासा होतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.